मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना उभं राहून पाणी पिण्याची सवय असते. घरामध्ये असो किंवा बाहेर असो, प्रत्येकाला ही सवय असतेच. मात्र ही सवय वेळीच बदलली नाही तर आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. हे वाईट परिणाम नेमके काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पचनावर याचा परिणाम होऊ शकतो जर तुम्ही उभं राहून पाणी पित असाल तर. पाणी थेट तळापर्यंत वेगानं जातं, अन्ननलिकेत योग्य प्रकारे वितरित होत नाही आणि यामुळे अन्न पचनावर याचा परिणाम होतो. गुडघे आणि सांध्यांच्या समस्यांनाही तुम्ही आमंत्रण देता जर तुम्ही उभं राहून पाणी पित असाल तर. याचा शरीरावर ताण येतो आणि वारंवार असं केल्याने सांधेदुखीचा देखील तुम्हाला धोका असू शकतो. किडनीवरही याचा ताण येतो. बसून पाणी प्यायल्याने मूत्रपिंड म्हणजे किडनी ही चांगल्या प्रमाणे फिल्टरेशन करू शकते, तर उभं राहून पाणी पिल्याने पाणी गडबडीत पचतं आणि योग्य फिल्टरेशन न होता थेट मूत्राशयात पोचतं, त्यामुळे देखील आपल्याला त्रास होऊ शकतो. हृदयावर देखील ताण येतो. उभं राहून पाणी प्यायल्याने शरीरातील रक्तभिसरणावर ताण येऊ शकतो, त्यामुळे हृदयाच्या आरोग्यावर त्याचा गंभीर परिणाम होतो. आयुर्वेदानुसार ऊर्जेचं असंतुलन होतं. आयुर्वेदानुसारच उभं राहून पाणी प्यायल्याने शरीरातील वात दोष वाढतो, ज्यामुळे तणाव, पचनाचे विकार, सांधेदुखी आणि अन्य त्रास होऊ शकतात. मग पाणी नेमकं कसं प्यायचं? तर बसून सावकाश तुम्ही पाणी प्या, घोटघोट करून तुम्ही पाणी प्यावं, मोठ्या घोटांनी तुम्ही पाणी पिऊ नये. मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणं आरोग्याला उपयुक्त मानलं जातं. उभं राहून पाणी प्यायल्याने त्वरित मोठं नुकसान होत नाही, पण दीर्घकाळ ही सवय ठेवली तर पचन संस्थेवर, सांध्यांवर आणि किडनीवर त्याचा गंभीर परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो बसून आणि हळूहळू पाणी पिणं अधिक चांगलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि स्वस्थ रहा, स्वस्थ खा, मस्त दिसा आणि आजपासून बसून पाणी प्या.